महादेवाला शीघ्र प्रसन्न करण्यासाठी आठ उपाय. नंबर एक, ज्या स्त्रियांना संतान नाही आहेत, श्रावण महिन्यामध्ये मंगळागौरी व्रत करावे. दुसऱ्या दिवशी अन्नग्रहण करावे किंवा तुमच्याकडून होत नसेल तर त्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्तानंतर गोड जेवण करावे. यामध्ये माता पार्वती आणि भगवान शंकराचे पूजन करावे. भोलेनाथांचे रुद्र अभिषेक करावा. गायीच्या दुधाने अभिषेक करावा. जिथे दवा काम करत नसेल तर तिथे दुवा काम करते. नंबर दोन, shivamahapuran कथा सांगते की जी स्त्री पुरुष मुलं चंदन घेऊन गेलेले आहेत, अष्टगंध घेऊन गेलेले आहेत, जल अर्पण केल्यानंतर चंदन पण नसेल, अष्टगंध पण नसेल, मात्र आपल्या हाताच्या तीन बोटांनी शिवलिंगावर तीन लाईन ओढल्याने काय होते, तर त्या व्यक्तीने पार्थिव शिवलिंगाचे निर्माण करून पूजा केली आहे हे फळ त्या व्यक्तीला प्राप्त होते. नंबर तीन, आपल्या मनात एखादी कामना असेल तर आपण बाबाला बोलावे की माझे हे कार्य पूर्ण करशाल का, तर आपल्याला शिवलिंगावर एकशे आठ अक्षदाचे दाणे अर्पण करायचे आहेत. बाबांना आपण चंदन लावल्यावर एकशे आठ तांदूळ मोजून आपल्या हातात घेऊन आपल्याला एक एक दाणा अर्पण करायचा नाही आहे. आपली एखादी विशेष कामना असेल, जसे आपण एखाद्या कर्मकांड करणाऱ्या ब्राह्मणाला विचारतो, पूजा झाल्यानंतर विशेष अर्घ दिले जाते, त्याच प्रकारे आपल्या विशेष कामनासाठी एकशे आठ अक्षदाचे दाणे आपल्या हातात घेऊन आपली कामना करून ज्या कार्यासाठी आपण बाबाला स्पर्श केले आहेत, जिथे आपण त्रिपुंड लावला आहे त्याच जागेवर हातातील अक्षदा त्रिपुंडाच्या जागेवर त्या एकशे आठ अक्षदाचे दाणे ठेवायचे आहेत किंवा लावायचे आहेत. नंबर चार, ज्या स्त्रिया म्हणतात की गर्भवती स्त्रीने शिवलिंगाचे स्पर्श करत नाही, तर त्या स्त्रियांनी घृष्णेश्वर महादेव बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहेत, एक ज्योतिर्लिंग आहेत घृष्णेश्वर महादेव. त्या स्त्रियांनी घृष्णेश्वर महादेवाची पूर्ण कथेचे स्मरण करावे. स्वयं सुधर्म नावाच्या ब्राह्मणाने आपल्या पत्नीला सांगत आहे, जर आपल्याकडून बालुमिट्टीचे शिवलिंग बनत नाही आहेत, मातीचे शिवलिंग बनत नाही आहेत, तर एक काम करावे, आपण मातीच्या शिवलिंगाच्या बिना, पार्थिव शिवलिंगाच्या बिना एक काम करावे की आपण कोणत्याही शिवमंदिरात जाऊन तीन बोटांनी स्पर्श केल्याने बी पार्थिव शिवलिंगाचे निर्माण करण्याचे फळ मिळते. शिवलिंगाचे मात्र स्पर्श आपण मंदिरात चंदन घेऊन गेला आहेत की नाही, पण एक लोटा जल घेऊन जावे आणि आपल्या तीन बोटांचे स्पर्श करावे, त्याचे फळ पार्थिव शिवलिंगाचे निर्माण केल्याचे फळ मिळते.
नंबर पाच, shivamahapuran वर्णन करत आहेत की कधी आपल्याला वाटले माझ्या जीवनामध्ये खूप संघर्षाचे जीवन चालत आहेत, खूप तकलिफाचे जीवन चालत आहेत, खूप कष्टाची वेळ चालू आहेत, खूप दुःखाची वेळ चालू आहेत असे आपल्याला वाटत असेल तर shivamahapuran कथा सांगते की दोन पुष्प आणि दोन बेलपत्र, एका बेलपत्रावर सफेद फूल आणि एका बेलपत्रावर लाल फूल, जे लाल फुलाचे बेलपत्र आहेत ते अशोक सुंदरीच्या स्थानावर समर्पित करायचे आहेत आणि सफेद बेलपत्राचे फूल आहेत ते बेलपत्राला भगवान शंकराच्या शिवलिंगावर समर्पित करायचे आहेत. आपल्या मनातील कामना करून प्रार्थना करून भगवान शिवाला सांगावे की मनापासून हृदयापासून सांगावे, भगवान शिवाला सांगून यावे. जर हृदयापासून बाबा देवादिदेव महादेवांना सांगितले तर जरूर ऐकतील. shivamahapuran कथा सांगते की विषम परिस्थितीमध्ये आपण शंकर आणि पार्वतीचे स्मरण करावे. नंबर सहा, जर आपली नोकरी लागत नसेल, आपण खूप वेळा इंटरव्ह्यूही देऊन आलो असेल तर आपण शिवलिंगावर पाच शमीपत्र, पाच बेलपत्र, पाच मुगाचे दाणे, पाच सफेद फुले भगवान शिवाच्या शिवलिंगावर समर्पित करून एक लोटा जल, नाव आणि गोत्र बोलून ज्या पण नोकरीसाठी प्रयत्न करत असेल, एक्झामसाठी बसत असेल, स्मरण करून कोणत्याही सोमवारच्या दिवशी हा उपाय करावा. नंबर सात, सोमवारी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. यानंतर शिवमंदिरात जाऊन भोलेनाथांची पूजा करावी. शिवलिंगावर जलाभिषेक करावा. शिवचालिसा किंवा शिवाष्टक देखील वाचा. यामुळे जीवनातील सर्व संकटे दूर होतील. संपत्ती मिळवण्यासाठी सोमवारी शिवमंदिरात शांत ठिकाणी बसून ओम नमो धनाय स्वाहा मंत्राचा अकरा वेळा जप करा. त्यामुळे संपत्तीत झपाट्याने वाढ होते. यासोबतच सर्व कामात यश मिळते. नंबर आठ, महिन्यातून एकदा पाण्याच्या लोट्यात थोडेसे दूध टाकावे, पाच काळे मिरे टाकावे आणि भगवान शंकराला समर्पित करत राहावे. कधीच आपल्या घरामध्ये मोठा आजार प्रवेश करणार नाही. ते समर्पित करताना कुंदकेश्वर महादेवाचे नाव घेऊन करावे. ज्यांच्या नसा ब्लॉकेज असतील, ज्यांना अटॅक येऊन गेलेला असेल, डॉक्टरने सांगितलेले असेल बायपास करावा लागेल तर हा उपाय पाच सहा वेळास करावा. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा.